पाने एकशे सतरा.
हे तुम्ही विशेषार्थ जे आहे,
हम्म.
विशेषार्थ.
परिणामी भाव तीन आहे.
हां.
हां, त्या सूत्राचा विशेषार्थ.
हो. जीव भव्य भव्यत्वानी च, जे पारिणामिक भाव जे तीन सांगितलेले आहेत, जीवत्व, भव्यत्व आणि अभव्यत्व, त्याचा विशेष भाग. आता पारिणामिक भाव तीन है, जीवत्व, भव्यत्व और अभव्यत्व. जीवत्व के दो भेद हैं, एक जीवन क्रिया सापेक्ष और दूसरा चैतन्य गुण सापेक्ष. जीवत्व दो प्रकार का सांगितलं आहे. आता बरेच वेळेला असंही सांगितलं जाते की शुद्ध जीवत्व आणि अशुद्ध जीवत्व,
माईक समोर घ्या.
शुद्ध जीवत्व आणि अशुद्ध जीवत्व. आता इथं वेगळ्या प्रकाराने सांगितलं. जी एक जीवन क्रिया सापेक्ष और दुसरा चैतन्य गुण सापेक्ष. जेव्हा आपण शुद्ध जीवत्व म्हणतो तर ते आहे चैतन्य गुण सापेक्ष, आणि ज्याला आपण अशुद्ध जीवत्व म्हणतो ते आहे एक जीवन क्रिया सापेक्ष. क्रिया सापेक्ष म्हणजे ज्याच्यामध्ये पर्याय उत्पन्न होते. पर्यायीचं लक्ष केलं तर त्या ठिकाणी ती पर्याय शुद्ध पर्याय अशुद्ध पर्याय त्या अपेक्षेने होऊ शकते, आणि म्हणून इथं क्रिया सापेक्ष असं म्हटलेलं आहे. जीवनक्रिया प्राण सापेक्ष होती है. आता ही जी जीवनक्रिया आहे ती प्राण सापेक्ष म्हटलेली आहे. द्रव्यसंग्रहामध्ये त्यांनी सांगितलं की जीव हा किती प्राणांनी जगतो, तर व्यवहाराने दहा प्राणांनी जगतो, आणि निश्चयाने पाहिलं तर तो एक फक्त स्वतःच्या चैतन्य प्राणांनीच जगतो. तर आता हा इथं प्राण म्हणजे काय, तर
दुसऱ्याच भाषेत शुद्ध जीवत्व आणि अशुद्ध जीवत्व.
अशुद्ध जीवत्व. इसलिए ऐसे जीवत्व की मुख्यता नहीं है. जिथं प्राण सापेक्षता आहे त्या जीवत्वाची मुख्यता इथं घे घ्यायची नाही आहे. कुठे? पारिणामिक भावामध्ये पर्याय अपेक्षित आहे, तिथं आहे पर्याय, पण तिचा विचार करायचा नाही. जसं सोनाराकडे गेल्यानंतर आपण जर वीस ग्रॅमचं आपलं मंगळसूत्र असेल आणि विकायचं असेल तर सोनार त्या वीस ग्रॅमचे पैसे देणार नाही. सोनार म्हणजे सराफाच्या दुकानात, तर किती त्यामध्ये जर दोन ग्रॅमचा बट्टा असेल तर तो कमी करून अठरा ग्रॅम सोन्याचे पैसे देईल. म्हणजे त्या सराफाचं जे लक्ष आहे, कुठं आहे त्याचं लक्ष? पूर्ण सोन्याकडे आहे, तो सोन्याचेच पैसे देईल. त्याच्यामध्ये जो बट्टा आहे त्या बट्ट्याचे पैसे घे देणार नाही. म्हणजे लक्ष कुठ त्याही जेव्हा ते मंगळसूत्र आपण विकू लागलं, अजूनपर्यंत त्याला ताव दिला नाही, त्यातून शुद्ध अठरा ग्रॅम सोनं बाहेर काढलं नाही आपण, अवस्था त्या मंगळसूत्राची तशीच आहे, परंतु त्या अशुद्ध अवस्थेतही देखील आपलं लक्ष कुठे आहे? वीस ग्रॅम सोन्याकडे.
आणि सराफाचं लक्ष कुठे आहे? त्यातल्या अठरा ग्रॅमकडे. म्हणजे ते जे निश्चय नयानी आहे त्या निश्चय नयाकडे लक्ष द्यायचं किंवा निश्चय नय विचारात घ्यायचा, हा हे पारिणामिक भावाचं तत्व आहे किंवा पारिणामिक भाव आहे. यह सब जीवों में सामा समान रूप से पाया जाता है और कारण निरपेक्ष होता है, इसलिए इसे पारिणामिक कहा है. जे चैतन्य गुण सापेक्ष जीवत्व आहे ते सगळ्या जीवांमध्ये आहे. सगळ्या जीवांमध्ये म्हणजे निगोदीपासून तर सिद्ध अवस्थेमध्ये शुद्ध जीवत्व आहेच आणि कारण निरपेक्ष आहे, त्याला कोणतंच कारण नाही. कोणत्या कारणाने जीव आप, आपला जे जीवद्रव्य आहे ते कोणत्या कारणाने मिळालं आहे आपल्याला, कोणत्या कर्माच्या उदयात मिळालं आहे? जीवद्रव्य जो आत्मा आहे आपला, तो आत्मा कोणत्या द्र कर्माच्या सापेक्षतेनं आहे का? नाही आहे. म्हणजेच कोणत्याही कारण कारणाने तो नाही, म्हणून म्हटलेलं आहे कारण निरपेक्ष होता है, इसलिए इसे पारिणामिक कहा है. यही बात भव्यत्व और अभव्यत्व के संबंध में भी जाननी चाहिए, क्योंकि ये दोनों भाव भी कारण निरपेक्ष होते हैं. आता पूर्वीच्या काळी जे निमित्तज्ञानी मुनी होते ते ओळखू शकत होते की हा भव्य जीव आहे की नाही आहे किंवा अभव्य जीव आहे. छडालामध्ये तर याचं सगळीकडे आलेलं आहे की प्र कोणत्याही ढालीमध्ये पाहाल तुम्ही तर त्यामध्ये काय सांगितलं आहे, भवी प्राणी म्हणजे हे भव्य जीव तुम्हीच ऐका. आता अभव्य ऐकेल की नाही ऐकेल शास्त्र? मिथ्यादृष्टी एखादा जीव असेल तो शास्त्र ऐकेल की नाही ऐकेल?
ऐकलं.
ऐकेल. परंतु त्याच्या जीवनामध्ये कितीही त्यांनी प्रयत्न केला तरी सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र ही पर्याय प्रगट होण्याची योग्यता अभव्यामध्ये नाही. मग हे अभव्यत्व कशामुळे मिळालं? काहीच कारण नाही त्याला. एखादा जीव अभव्य आहे तर तो अभव्यच राहणार आहे, एखादा जीव भव्य आहे तर तो भव्यच राहणार आहे. आणि म्हणून इथं सांगितलं भव्यत्व असो की अभव्यत्व असो, दोनों भाव भी कारण निरपेक्ष है, म्हणजे ते कोणत्याही कारणानं मिळालेलं नाही. आपल्याला आता ही जी मनुष्य पर्याय मिळाली आहे ती मनुष्य कर्म उदयाचा कशाला, कर्माचाच संबंध नाही, कोणताच नाही, बंध नाही, उदय नाही, काहीच नाही.
कर्मोदयाचा संबंध नाही.
आता आपल्याला ही जी मनुष्य पर्याय मिळालेली आहे याचा संबंध कशाशी जोडला जाईल?
मनुष्यगतीचा उदय किंवा मनुष्य आयूचा उदय, नामकर्माच्या उदयात आहे किंवा आयुकर्माच्या उदयात आहे.
नाम नाम कर्माच्या उदयात आहे.
तसं भव्यत्व किंवा अभव्यत्व कोणत्या कारणाने मिळालेलं आहे का?
हो हो.
तर कोणत्याच कारणाने मिळालेलं नाही. साधारणतः आता भव्यत्वाची व्याख्या सांगणार आहे. जिन जिनमें रत्नत्रय गुण प्रकट होने की योग्यता होती है वे भव्य कहलाते हैं. ज्यांच्यामध्ये ही पर्याय प्रगट होण्याची योग्यता आहे त्यांना भव्यत्व म्हणायचं. जिनमें ऐसी योग्यता नहीं होती, ऐसी म्हणजे काय शब्दाला? सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र ही प्रग पर्याय प्रगट होण्याची ज्यांच्यामध्ये योग्यता नाही ते कोण झाले? अभव्य. जीव में ये दोनों प्रकार की योग्यताएं स्वभाव से होती है, ती स्वभावाने आलेली आहे. इससे भव्यत्व और अभव्यत्व ये दोनों भाव भी पारिणामिक माने गए हैं. इथं कोणत्याच कर्माचा क्षय, उपशम, क्षयोक्षम वगैरे असं कशा कशाचीच कारण असं कशाचंच कारण नाही आहे. आणि म्हणून हा भव्यत्व भाव आणि अभव्यत्व भाव देखील कसा सांगितला? पारिणामिक सांगितला.
एक प्रश्न आहे, चैतन्य गुण आणि मग भाव प्राण याच्यात काय फरक करता येईल?
हम्म हम्म फरक काहीच नाही आहे. पाहायचं कसं त्याच्याकडे, नाही नाही पाहायचं कसं त्याच्याकडे. आपल्या समोर एक कुंभ आहे, तर त्या कुंभाकडे कसं पाहायचं? कुंभ म्हणून पाहायचं असेल तर उत्पात दिसणार आहे. मातीच्या पिंडाचा व्यय म्हणून पाहिलं पाहिलं कुंभाकडेच, पण मातीच्या पिंडाचा व्यय म्हणून पाहिलं तरी कुंभच दिसणार आहे. पण पर्याय कोणती दिसली? व्ययाची दिसली. आणि माती पाहिली त्याच्यामध्ये असणारी तर द्रव्य रूपानं दिसू लागली. म्हणजे एकच वस्तू जी आहे त्याच्याकडे कसं पाहायचं? जसं आता माझं जीव द्रव्य आहे, आता कसं पाहायचं तुम्हाला? जीव समासाने पाहायचं असेल तर मी पं संज्ञी पंचेंद्रिय आहे. गतीच्या अपेक्षेने पाहायचं असेल तर मी मनुष्यगती मिळालेली आहे. त्या मनुष्यगतीत अधिक वेदानं पाहायचं असेल तर द्रव्यवेद माझा स्त्रीवेद आहे. आता भाववेद तर आपल्याला माहिती नाही कोणता आहे तर, पण भाववेद कोणताही असू शकतो. म्हणजे वेदाच्या दृष्टीने माझ्याचकडे पाहू लागले, एकच वस्तू आहे पण त्या कोणत्या अपेक्षेने त्याच्याकडे पाहतो. तसंच आता प्राण पाहायचे आपल्याला, तर त्या प्राण कशा, आता व्यवहारामध्ये आपल्याला ते प्राण कसे समजतात? चैतन्य गुण समजतो का?
ते तर आपण दहा प्राणाही व्यवहाराने.
नाही नाही, चैतन्य गुण समजतो का आपल्याला? नाही. वास्तविक पाहता हा हे दहा प्राण म्हणजे व्यवहार प्राण आहे, म्हणजे ते मुख्य त्याचे नाही नाही ते जीवाचे नाहीच आहे ना.
नाही ना त्या.
व्यवहार आहे म्हणजे याचा अर्थ काय झाला? उपचार आहे.
हो.
मग आता तो एखादा जी इथं जेव्हा शरीर पडलेलं आहे त्यातून तो जीव गेला की नाही गेला हे कळण्यासाठी हे दहा प्राण आहेत.
हम्म.
त्यातले भाव प्राण वेगळे आहे, द्रव्य प्राण वेगळे आहे.
मग मला हेच विचारायचं की भाव प्राण आणि चैतन्य गुण असंही म्हटलं जातं किंवा चैतन्य प्राण वापरलं जातं.
हम्म हो ना, तर त्या चैतन्य गुणाकडे कसं पाहायचं तुम्हाला? नाही, तुम्ही कोणत्या दृष्टीने पाहाल? भाव प्राणाच्या अपेक्षेने पाहिलं तर चैतन्य गुण भाव प्राणही आहे, शक्ती आहे.
तसं नाही. गुण पाहावं लागत नाही, त्याला दृष्टी लावता येत नाही. गुण जसं द्रव्य सदा शुद्ध आहे तसे गुणही सदा शुद्धच आहे. चेतना गुण सदासाठी शुद्ध आहे
मागे करा.
का तो कधी अशुद्ध होणार आहे का? गुण कधीच अशुद्ध होत नाही. जी शुद्धता अशुद्धता आली ती कुठं आली? पर्यायीत आली.
पर्यायी आले
हां, तर म्हणजे जीवत्वाच्या पर्यायीतही शुद्धता अशुद्धता आली. आता प्रश्न राहिला आहे भव्यत्व आणि अभव्यत्व हे कसे पारिणामिक? काल आपण पाहिलं होतं त्या तीनशे विसाव्या गाथे,
नाही ताई, त्यांचा प्रश्न हा आहे की आपण जे प्राण म्हणतो ते प्राण, भाव प्राण आणि चैतन्य याच्यामध्ये काय फरक आहे?
तर ते येतेच आपोआपच येते.
हम्म.
आता लक्षात घ्या की आता हा भव्यत्व अभव्यत्व जो आहे तो वास्तविक पारिणामिक नाही. वास्तविकरित्या पाहिला तर तो आठही कर्मांच्या उदयात असणारा भाव आहे. आणि त्याला पारिणामिकात का टाकलं मग? आठ कर्माच्या उदयात होत असूनही तर आचार्यांनी सांगितलं ही भव्यत्व किंवा अभव्यत्व जे गुण त्याच्या ठिकाणी अवस्था ज्या येणार आहेत त्या अवस्था कोणत्याही एका कर्माच्या उदयात सांगता येत नाही. आठही कर्माचा उदय असल्यामुळे त्या कोणत्या एका कर्मानं म्हणून त्याला पारिणामिकात टाकलं. आता प्रश्न हा आहे की हे दहा प्राण, हे प्राण तुम्हाला आतला प्राण दाखवण्यासाठी आहे. खरा जीवत्व प्राण, चैतन्य प्राण जो आहे तो प्रगट कशाच्या द्वारे होऊ लागला? तुमच्या द्रव्य प्राणाच्या द्वारे प्रगट होऊ. आपण म्हणतो मेला, मरण आलं म्हणजे काय झालं?
आत्मा तर नष्ट झालाच नाही, आत्म्याची पर्यायही नष्ट झाली नाही. त्या आत्म्याची कोणती ना कोणती पर्याय तिथंच सुरू झाली. जिथं मरण आहे तिथंच दुसरी पर्याय सुरू झाली, त्याच्यामुळे पर्यायही आहेच. आपल्याला काय वाटते, मेला म्हणजे आता पर्याय, ही पर्याय संपली पण दुसरी पर्याय सुरूच झालेली आहे त्याची. त्याच्यामुळे खरे प्राण जीवत्व हाच आहे. म्हणजे आपल्या जीवनात सामान्य प्रतिभास किंवा विशेष प्रतिभास हे होणं हे प्राण. मग हे प्राण आपल्याला व्यक्त कशानं होतात, तर या दहा प्राणाच्या द्वारे ते श्वासोश्वास थांबला. आता श्वासोश्वास काय आहे? भाव प्राण आहे का द्रव्य प्राण आहे? का भाव का द्रव्य प्राण आहे? श्वासोश्वासाला का द्रव्य प्राण म्हटलं?
पुद्गल आहे म्हणून.
द्रव्य प्राण
पुद्गलात पुद्गल आहे तो कॅच करता तुम्ही सिलेंडरमध्ये. म्हणजे हे सगळे पुद्गल रूप असणाऱ्या अवस्था आहे दहा प्राण, पण त्याच्या माध्यमातून आम्हाला आतला भाव प्राण लक्षात येतो.
ओळखता येतो.
जेव्हा ही दहा प्राण सुव्यवस्थित असतात तेव्हा आतला भाव प्राण आहे हे नक्की केलं आपण. आणि जेव्हा याच्यात काही ना काही बिघाड दिसते आपल्याला तेव्हा भाव प्राण गेला हे म्हणतो. याचा अर्थ चैतन्य नष्ट नाही होत, चैतन्य जे आहे ते तसंच्या तसंच राहते. हा एक भाग आधी लक्षात घ्या. हा जो न्यायक स्वरूपी शुद्ध आत्मा आहे तो कधीच पर्यायरूप होत नाही. मग पर्यायरूप नाही झाला तर उत्पन्न नष्ट व्हायचा प्रश्नच नाही राहिला त्याच्यासाठी. आता हे जे उत्पन्न नष्ट होत राहणार आहे त्या पर्यायी, मग आता पर्यायीचं लक्षणच उत्पादव्यय आहे, ते होणारच आहे. ती शुद्ध रूपानं असली तरी उत्पन्न नष्ट होणार आहे आणि अशुद्ध रूपानं असली तरी. मग फरक काय पडला? का दोन नावं आली आगमात, शुद्ध न अशुद्ध? ही दोन नावं येण्याचं कारण एकच आहे. एका प्राणाला पराचं लक्ष लागतं आणि दुसऱ्या प्राणाला पराचं लक्ष लागत नाही. आता जेव्हा सिद्ध भगवान त्यांच्या ठिकाणी जीवत्व आहे का नाही? दहा प्राण आहे नाही आहे. दहा प्राण नसूनही त्यांच्याही जीवनात जीवत्व आहे. जीवत्वाची पर्याय उत्पादे रूपानं बदलत आहे.
पण त्या पर्यायीत बदल आहे, या जीवत्वात कधीही बदल होणार नाही, तो तसाच्या तसाच राहणार. म्हणून समयसार मुद्दाम वाचला ती तीनसावी गाथा आपण, की ती यासाठी वाचली की हा शुद्ध आत्मा सदासाठी प्युअर आहे, तो अशुद्ध नाही झाला, आत्मा अशुद्ध झाला, पण शुद्ध आत्मा न अशुद्ध झाला न शुद्ध होणार आहे, तो सदासाठी शुद्ध आहे.
हे त्यांचा प्रश्न आहे भाव प्राण आणि चैतन्य गुण.
आ
चैतन्य गुण आणि भाव प्राण.
भाव प्राण ही चैतन्य गुणाची पर्याय आहे,
हा,
गुण नाही तो. भाव प्राण जेव्हा म्हणतोय आपण तेव्हा आता तुम्ही काय मती ज्ञानालाही भाव प्राण म्हणणार आहात, मग तो गुण आहे का? नाही आहे. चैतन्य हा गुण आहे, तो गुण प्रगट होताना कधी ज्ञानरूपात होईल, कधी दर्शन रूपात होईल. पर्यायीत हे सगळं येईल.
चैतन्य गुणाचीच पर्याय आहे तो भाव.
हा, पर्यायीतच येऊ शकते, तुमच्या गुणात हा बदल येत नाही. मग म्हणून गुणतही आपण दोन प्रकारे पर्यायी पाहिल्या, गुणपर्यायी आणि द्रव्य पर्यायी. गुण गुणांचाही परिणामन होतच राहणार, ते शुद्ध असलं तरी. आता सिद्ध भगवंताच्या ठिकाणी ज्ञान गुणाचं परिणमन आहे का नाही? आहे, पण ते केवल ज्ञान केवल ज्ञान केवल ज्ञान रूपातच आहे, त्यात फरक नाही पडणार आहे, ज्ञेय बदलणार नाही. सगळे न्याय एका वेळी आल्यावर ज्ञेय बदललाच नाही तर पर्याय बदलली तुम्ही कसं म्हणाल? तुम्हाला म्हणता येत नाही, पण पर्याय बदलत आहे
सिद्धामध्ये परिणमन आहे तर शुद्ध परिणामी भावामध्ये परिणमन का नाही?
आहे. तो तो नाही परिणमला, तो तिथेही तसाच आहे. सिद्ध दशा त्याची नाही आहे शुद्ध आत्म्याची, ती पर्यायच आहे. हा, संसारी जशी पर्याय आहे तशी ती सिद्ध पर्याय ही पर्याय आहे
आता सिद्ध पर्याय आहे, परंतु मग त्यांचा जो शुद्ध परिणामिक भाव आहे पण त्याच्या त्याच्यामध्ये परिणमन का नाही?
आहे.
त्यांच्यातही
पारिणामिक भाव नाही असा निगोदी जीव निगोदी जीवाजवळ पारिणामिक भाव असू शकतो,
नाही आहे, पण त्याच्यात परिणमन आहे की नाही? मग
नाही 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 ना ताई ताई निगोदी जीवाच्या पारिणामिक भावामध्ये कुठं परिणमन आहे?
परिणमन आहे.
तोही पण तसाच शुद्ध आहे ना, सिद्धाजवळ आहे तसा. पर्यायीकडे पाहिलं तर परिणमन आहे.
हा, प पर्याय त्यांची पर्यायच आहे ना सिद्धाची. सिद्ध ही काय आहे?
हो ना, पर्यायीकडे पाहिलं तर परिणमन आहे ना.
परि तो प्रश्न नाही चालला. प्रश्न काय चालला आपला? हे जे परिणमन होते ते शुद्ध आत्म्यात होते का नाही?
तर कोणत्याच शुद्धात्म्यात होत नाही ना ते. मग संसारी असो की मोक्षात मोक्षातला असो.
मी तेच सांगून राहिली की परिणमन जे होते आहे ते शुद्ध आत्म्यात नाही,
हम्म.
परिणमन पर्यायीत चालू आहे तुमच्या. पर्यायीतलं परिणमन होत असतानाही तो तसाच्या तसाच राहिला ना शुद्ध आत्मा. आता निगोदी जीवाच्या ठिकाणी अल्पज्ञान आहे आणि तरी आ
परिणमन कोणाचं आहे मग? शुद्ध आत्म्याचं परिणमन नाही तर मग ते शुद्ध परिणमन कोणाचं आहे?
मग गुणांचा
शुद्ध परिणमन आत्म्याचं
द्रव्याचं आहे ते.
ना. आत्मा परि आत्मा पाहिला तर सगळंच आहे, परि अशुद्ध आहे शुद्ध आहे. आणि शुद्ध आत्मा पाहत असाल तर तो शुद्धही नाही ना शुद्धही नाही
त्याला बंध नाही, मोक्ष नाही, उदय नाही, काहीच नाही आहे.
काही. हे आधी हा भाग समजणंच
तो मग निगोदी निगोदी जीव असला तरी
नाही, पण मग त्याच्या द्रव्य द्रव्याचा जो स्वभाव आहे परिणमनशील,
खूप कठीण आहे. आपल्याला असं वाटतंय की आम्हाला कळालं, पण
हा
तो तिथं बसेल ना मग.
तो भाग आपल्याला कळत नाही की काहीच नाही होत अशी असं एक त्रिकाली असणारा शुद्ध आत्मा सदासाठी प्युअर राहणारा हा आपल्या जवळ आहे याची भान नाही आपल्याला,
बसला ना. आपण अष्टकात म्हणतो ना, सहज शुद्ध महम
याचं
हो ना, तो सहज
विद्या.
भान नाही आहे
शुद्ध आहे ना.
मग सहज शुद्ध म्हणजे कोणता आहे तो?
तो. आज प्रमोद तू स्वतःला काय मानशील?
निगोदापासून तर सिद्धापर्यंतचा.
प्रमोद मानतो. फार फार गेला आत तर मनुष्य पर्याय मानशील, अजून काही गेला तर अमक्याचा मुलगा मानशील, पण यातला एक तरी तो शुद्ध आत्मा झाला का? प्रमोद झाला तो कुणाचा पती झाला, कुणाचा पती पत्न भाऊ झाला.
हे तर अशुद्ध आत्म्याचं सांगत आहे ना.
ह्या सगळ्या गोष्टी शुद्ध आत्मा जो आहे तो कसा आहे, परिणमनच नाही त्याच्यात.
नाही,
मग ते द्रव्य कसं?
द्रव्य नाही आहे ते, द्रव्याचा एक अंश आहे, अंशी आहे तो. म्हणून अंशी आणि अंश यात खूप फरक आहे. हा, तो अंशीच राहिला सदासाठी, तो अंशरूप होत नाही. अंशरूप होते ती पर्याय. आणि म्हणून आजही तुमच्याजवळ शुद्ध आत्मा आहे हे का म्हणता? कसं म्हणता? पर्याय तर अशुद्ध आहे. पर्याय अशुद्ध असूनही तो जर अशुद्ध झाला असता तर तुम्ही कधीच शुद्ध होत नव्हते.
जे जीवतत्व आहे त्याचं जे ध्येय आहे,
तो तो कधी अशुद्ध झालाच नाही, म्हणून शुद्धता होण्याचा आपल्याला योग तरी आहे.
हा जे जीवतत्व आहे त्याचा जो ध्येय म्हणजे ते जे ध्येय आहे तो ध्येय म्हणजे शुद्ध आत्मा.
त्यांनी त्याच्यापेक्षा पुढे जातो मी ताई, की जेव्हा सात तत्व दाखवले तर जीवतत्व त्यांना ज्ञानीच्या पर्यायीत असणारं जीवत्व, शब्द काय टाकला?
ह्या तुझ्यात हे द्रव्यामध्ये आहे तर तो अपरिणामी झाला.
ज्ञानीच्या पर्यायीत असणारा जीवन.
ज्ञानीच्या पर्यायीत असणारं जीवत्व, म्हणजे सम्यक दृष्टीच्या ठिकाणी जीवत्वाचा स्वीकार आहे.
सिद्धामध्ये सात्विक परिणमन सिद्ध हा त्याचं परिणमन म्हणजे
हो,
बाकीच्या ठिकाणी तो तिथं नाही आहे जीवत्व.
पर्याय होणार ना. द्रव्याचा
नाही याचा अर्थ काय?
ते सिद्धामध्ये ते सात्विक कसं करायचं?
खऱ्या जीवत्वाचं स्वरूप त्याला कळालं नाही.
सिद्ध द्रव्य आणि ते शुद्ध
जीवत्व तर आहेच, पण खऱ्या रूपानं त्याला जीवत्व कळालं नाही.
आहे, सिद्ध शुद्धच आहे, शुद्धच आहे पूर्ण.
हा महत्वाचा भाग त्यातून लक्षात. हे वाटते तेवढं सोपं नाही. हे ते तीन पा तीन पारिणामिक भाव आहे, ते समजणं अत्यंत कठीण आहे. की आपल्याला ती भुलवतात की काय आहे.
सोन्यात तांबा आहे, पण सोनं सोनंच आहे म्हणूनच ते अलग निघू शकते. ते सोनेपणा कधीच गेला नाही आहे त्याला.
हा,
मग तसंच जीवत्व आहे,
हा, तसाच.
जीवत्व कधी शुद्ध अशुद्ध झालं नाही.
ते कधी शुद्ध अशुद्ध झालंच नाही. सोनं सोनंच आहे, तसंच जीवत्व आहे.
हा,
पर्यायीमध्ये शुद्ध अशुद्धता येऊ शकते.
त्यांना एक उदाहरण ते जरी नेहमीच असलं तरी अत्यंत महत्वाचं आहे.
मी शुद्ध अशुद्धचा भाग म्हणत नाही. मुद्दा आहे की शुद्ध असो का अशुद्ध असो, द्रव्याचा स्वभाव आहे परिणमनशील.
पारसमणी, पारसमणी काय आहे?
हो,
मग त्या द्रव्यामध्ये परिणमन आहे की नाही त्याला अपरिणामी म्हटलं. मग अपरिणामी जे म्हटलं तर म्हणजे तो द्रव्य नाही होणार तो.
तेच तर, म्हणून तर त्याला दृष्टीचा विषय म्हटला, ज्ञानाचा विषय म्हटला.
त्यांनी जीवत्वासाठी दोन भेद का केले? ह्या अशुद्ध जीवत्वात तुम्हाला हे सगळं सापडत.
शुद्ध अशुद्धाचा प्रश्न नाही आहे. द्रव्याचा जो स्वभाव आहे परिणमनशील होणार असणं, तर त्या शुद्ध द्रव्यामध्ये सुद्धा परिणमन आहे की नाही आहे?
आता हे परिणमन कसं आहे? उत्पाद भे द्रव्ययुक्तम आहे,
तू द्रव्यात म्हणशील तर नाही, द्रव द्रव्यात नुसतं मन, शुद्ध द्रव्य नको लावू.
द्रव्याचा आहे.
हा, द्रव्यात परिणमन आहे का नाही? आहे. पण शुद्ध द्रव्यात परिणमन आहे का नाही? नाही.
आता शुद्ध द्रव्य म्हणजे सिद्धाचं तर शुद्ध द्रव्य आहे.
तिथेही शुद्ध आत्मा वेगळा आहे.
पर्याय.
तो परिणाम.
सिद्ध दशेतही शुद्ध आत्मा सिद्ध नाही झाला, तो कायमच आहे. <laughs> नाही तर कसा निगोदी जीवाला नमस्कार करता तुम्ही? नाही करू शकत. आचार्यांनी नमस्कार केला, त्यांना निगोदी जीवातही काय दिसलं?
जीवत्व दिसत
पर्याय दिसली.
नाही.
निगोदी पर्याय दिसली तर कोण नमस्कार करेल? त्यांना निगोदी जीवातही असणारा शुद्ध आत्मा दिसला आणि म्हणून त्यांनी नमस्कार केला. आता या त्याच्यासारखा तर अत्यंत हीन असा जीवाची अवस्था नाही कोणती.
एवढं पहिलं करून घे पण
आपण दर्शन करतो भगवंताचं तर कसं घेतो दर्शन? पहिल्यानी काय करतो? डोळे उघडे ठेवतो, नमस्कार करतो. नंतर डोळे बंद केले आणि हा जो नमस्काराचा हात आहे हा कुठे आला? इकडे आला. तर तो कोणाला नमस्कार झाला?
स्वतःला
स्वतःला नाही, जो शुद्धात्मा जो आहे त्याला नाही, मनुष्य पर्यायला नाही.
हे स्वतःला म्हणजे शुद्ध आत्मा. नाही नाही, स्वतः मनुष्य पर्याय
बस तोच तर शुद्ध. मग सापडला ना शुद्धात्मा, जसा तिथं आहे तसंच त्यांनी
शुद्ध तो माझा तो शुद्ध आत्मा सापडायचा तो भाग नाही आहे. मला फक्त की म्हणजे लॉजिकली जर विचार केला तर द्रव्य द्रव्यामध्ये परिणमन हा द्रव्याचा स्वभाव आहे.
तुम्हाला ते तसं नाही आहे, पर्यायीत पाहायचं आहे.
द्रव्यात परिणमन आहे, पण शुद्ध आत्मा न परिणमता राहिला म्हणूनच तो संसारी नाही झाला, म्हणूनच तो मुक्तही नाही होणार. नाही तर तो झाला तर मग प्रश्नच नव्हता, तो संसारी होऊन गेला. आता त्याला कसं बदलाल बदलवलं तुम्ही?
याच्यात फक्त पाहण्याचा दृष्टिकोन आहे.
बस पाहण्याचा, मग तेच सांगितलं. म्हणून त्यांनी काय म्हटलं, दृष्टीचा विषय
सोनं आपण पाहतो की एखाद्या तांब्यात सोनं आहे, त्या एकत्र असताना ते सोनं तांब झालं का, की तांब सोनं झालं? काय झालं?
तिथं शुद्ध अशुद्धचा भाग नाही आहे मला म्हणायचा.
ते तर झालेच नाही, पण तरी देखील त्याच्यात सुवर्णत्व कायम आहे.
हा काय राहणारच आहे ना. सोनं
तुम्ही कधी सुवर्ण आणि त्यानं काय पाहिलं सोनाराला, त्याला सुवर्णत्व दिसलं, आम्हाला सुवर्णत्वाची पर्याय दिसते.
अशुद्ध, अरे अशुद्धामध्ये शुद्ध पाहणं, शुद्धता पाहणं हा खरा, हे खरा भेद विज्ञान, हे बरोबर आहे.
हा,
मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. फक्त माझा लॉजिकली माझा प्रश्न होता की द्रव्याचं परिणमन जे आहे,
त्याचे तो जर पर्याय रूप होऊन गेला शुद्ध आत्मा, तर तो शुद्ध अशुद्ध झाला. मग तो अशुद्ध होतो का?
नाही आता शुद्ध द्रव्याचं सुद्धा सदृश परिणमन म्हणतो ना आपण. सिद्धामध्ये परिणमन चालू आहे, सदृश परिणमन आहे, शुद्ध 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 परिणमन चालू आहे
कुठं
म्हणून
सिद्धामध्ये.
सिद्धामध्ये परिणमन कुठं आहे, उत्पादे कुठं आहे?
पर्यायित परिणमन पर्यायितच होणार आहे ना.
पर्यायित आहे, केव्हाही पर्यायित आहे. हा शुद्ध आत्मा पर्याय रूप झाला आहे का?
पर्याय रूप नाही होत.
तो कधी झालाच नाही.
द्रव्य द्रव्यच राहणार, पर्याय पर्याय राहणार.
तो न शुद्ध झाला ना तो अशुद्ध झाला, तो शुद्धा सदैव असणारा शुद्ध आहे की ज्याचं म्हणून त्याला जो एक शब्द टाकला आचार्यांनी तो आश्रय कारण आहे, तो उपादान कारण नाही. खऱ्या अर्थात त्याला उपादान म्हटलं पण कोणत्या अपेक्षेनं? आश्रय उपादान कारण आहे. पर्याय तर वेगळी आली, मागच्या पर्यायीतून या पर्यायीला जो जन्म आला तो वेगळा आहे. आता जसं मिथ्यात्व हे सम्यक्त्वाचं उपादान कारण आहे, पण त्या मिथ्यात्वात असणारा मिथ्यात्व पर्याय नाही पाहिली तेव्हा सम्यक्त्व आलं. त्या मिथ्यात्वातही त्याला श्रद्धा सम्यक दिसली
हे निश्चयानं थोडीच आहे सम्यक्त्वाचं उपादान कारण मिथ्यात्व.
आहे. कर्णानुयोग तेच सांगत, कर्णानुयोग मिथ्यात्वातून सम्यक्त्व झालं म्हणणार आहे आणि अध्यात्म म्हणणार आहे मिथ्यात्वात असणारा शुद्ध आत्माच्या लक्षानं सम्यक्त्व आहे.
करणार नाही सांग.
हा दोन दृष्टीतला फरक लक्षात घ्या. काय झालं प्रमोद, तेवढं जरी लक्षात आलं तरी पुष्कळ झालं.
शुद्धात्म्याला नाम म्हणायचं आणि जीवत्व हे त्याचं भाववाचक शब्द झाला.
नाही नाही, आत्मा जग जगतो कशाने तर जीवत्व शक्तीने जगतो, त्याच्यासाठी जीवत्व सांगितलेलं आहे तिथे.
चला. ही जन.
भी निज में बताई यह अनंत उपकार है, उसके लिए जिनवाणी माँ को वंदना शतवार है.